प्रतिष्ठित उद्योजक माननीय विक्रम शेठ लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लकडे उद्योग समूह विटा.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया.
युवा नेते माननीय श्री अजिंक्य नंदकुमार पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्तात्रय गायकवाड सर, सूरज चांदणे, नंदकुमार काका पाटील, सांस्कृतिक विचार मंच विटा. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा प्रभाव दिसणार,विधानसभा निवडणूक चर्चा सुरू.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा.
आमचे बंधू युवा नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री महेंद्र भैया कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Aradhya stone crusher Vita, proprietor Shri Adhikrao Vilasrao Kadam. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. आता उत्सुकता लागली आहे चार जूनची. चार जूनला निकाल लागल्यानंतर कोण विजयी होतं यावर आगामी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील वातावरण यावर परिणाम होणार आहे. नेहमी राजकीय विरोधक असणारे पाटील बाबर यांनी यावेळी महायुतीच्या माध्यमातून संजय काका यांचे काम करण्यासाठी एकाच व्यासपीठावर उपस्थिती लावली, तर या नेत्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी ऐनवेळी विशाल पाटील यांचे उघड उघड काम केले. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या वेळेला या नेत्यांना आपापल्या कार्यकर्त्यांशी संधान साधून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पावले उचलावी लागणार आहेत. वैभव पाटील यांच्या अनेक नगरसेवकांनी विशाल पाटील यांचे काम केले, त्यामुळे त्यांनाही पुन्हा एकदा मूठ बांधण्याची आवश्यकता आहे. विटा हा पाटील कुटुंबियाचा बालेकिल्ला असल्याने त्यांचीही ताकद या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. तर बाबर गटात आमदार अनिल बाबर यांच्या पश्चात ही निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. बाबर गटाची आटपाडीतील ताकद असणारे तानाजी पाटील यांनी या अगोदरच सुहास बाबर व बाबर कुटुंबाला ताकद देणार असल्याचे स्पष्ट केले असले तरीही लोकसभा निवडणुकीनंतर चित्र स्पष्ट होणार आहे. तर पडळकर बंधूंनीही खानापूर विधानसभेसाठी शड्डू ठोकला असून संजय काका पाटील यांचे लोकसभेत पडळकर बंधूंनी किती काम केले हे निकालानंतरच स्पष्ट होईल. विशाल पाटील यांच्यासाठी काम केलेल्या प्रथम फळीतील नेत्यांनी जर तिसरी आघाडी करण्याचे ठरवले तर मतदारसंघाचे राजकीय गणित पूर्णपणे बदलणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खानापूर विधानसभेसाठी जितेश कदम यांचे नाव चर्चेत आहे, त्यामुळे तिसऱ्या आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे.